कवट लागले ते शिवरात्री पोतर काय राहणार नाही, ते गळूनच जातील असं वाटते. चला, कवट पडलेला आहे फ्रेश फ्रेश. म्हटलं घरात पण आहे दोन तीन, अजून तर खूप सारे कवट. चला कवटाची चटणी बनवू. घरामध्ये पण दोन तीन पहिले आणलेले आहेत, बघू जे चांगलं निघेल. किती सारे कवट आहे बघा. एवढ्या कवटाची तर चटणी नाही करायची, याच्यातले दोन कवटांची चटणी बनवू. हां देते. हां दूध पिऊन घे, बाहेर हिंडायला जाय. हां फिरून ये रात्रभर चांगला, येऊ नको पुन्हा घरी वापस. हां हां चल. पायाला काय लावून आलाय? पे म्हणू हळूच हळूच पे. आता दूध पिऊन घेईल आणि फिरायला मोकळा बाहेर. पुन्हा रात्री पण येणार नाही खायला, सकाळीच. पाहू पायाला काय झालं, पाहू पाय वरती धरलाय, पाहून तर दे ना काय झालंय पायाला. पाहू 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 दे ना, पायाला काय झालंय पाहून दे ना. पाहू पाहू, अरे बघू दे ना. बस गेला निघून. मोनूच्या नादामध्ये चटणी बनवायची राहिली आहे. चला छान निघाला आहे कौट, खराब नाही आहे. चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ. कवटाची नरवटी खूप निबर असते, ती हाताला लागू शकते, त्यामुळे जपून काढावं लागते. हिरव्या मिरच्या लागल्या त्याला, हिरव्या मिरच्या लसूण टाकावं लागेल. म्हणूनच ते गुळ घालून करते हिरव्या मिरची, ते चांगलं लागते ना हिरव्या मिरची लसूण.
आपण दोन कवटाचा गर काढून घेतला आहे. यामध्ये मिरच्या, लसूण, गूळ मिक्स करायचं आहे. त्यासाठी घेतले आहे इथं चार पाच मिरच्या, लसूण
घेऊ.
तो आपण कुटून घेणार आहोत. पूर्ण गावरान पद्धतीने खलबत्त्यामध्ये असे कुटून काढू, ते बारीक कुटून घेऊ. कुटलेल्या चटणीची चवच वेगळीच असते, खूप छान लागते. मिरची बारीक करणं झाले, यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊ. त्यामध्ये कवटाचा गर पण टाकून घेऊ आणि तो थोडासा कुटून घेऊ.
त्यामध्ये गूळ पण टाकून घेऊ.
सर्व एकजीव करून घेऊ, म्हणजे असं थोडंसं कुटून काढू. आपली चटणी रेडी आहे.
काढून घेऊ प्लेटमध्ये. बाजार बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता.
चटणी रेडी आहे. तुम्ही पण बनवून पहा आणि खाऊन पहा.